Real estate सल्लागार नाईट फ्रँकच्या ताज्या अहवालात मुंबईतील मालमत्ता नोंदणीमध्ये 22% वाढ झाल्याचे दिसून आले आहे. घराच्या मजबूत मागणीमुळे मे महिन्यात 12,000हून अधिक मालमत्तांची नोंदणी झाली. नाईट फ्रँक इंडियाच्या डेटाने गेल्या वर्षी मे महिन्यात नोंदणी केलेल्या युनिट्सची तुलना देखील दर्शवली आहे. मे 2023मध्ये 9,823 युनिट्सची नोंदणी झाली. याव्यतिरिक्त मे 2024मध्ये राज्याच्या तिजोरीत रुपये 1,034 कोटी प्राप्त झाले. मागील वर्षीच्या याच महिन्याच्या तुलनेत 24% वाढ. मे 2024मध्ये नोंदणीकृत मालमत्तांपैकी 80% निवासी एकके होती, तर केवळ 20% अनिवासी होती. ताज्या अहवालात असेही सूचित करण्यात आले आहे की जानेवारी ते मे 2023 पर्यंत एकूण मालमत्तांची नोंदणी 60,820 होती, जी जानेवारी ते मे 2023 पर्यंत 52,173 वरून 17 टक्क्यांनी वाढली आहे. मुंबईतील एकूण मालमत्तेच्या नोंदणीमध्ये निवासी युनिट्सचा वाटा 80% आहे. शिशिर बेंजल, नाईट फ्रँक इंडियाचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणाले की, ही वाढ सकारात्मक घराची मागणी आणि खरेदीदारांमध्ये विश्वास दर्शवते. ते पुढे म्हणाले, शहरात सरासरी किमती वाढल्या असूनही मालमत्तांच्या विक्री आणि नोंदणीमध्ये गती कायम ठेवली आहे. त्यामुळे संभाव्य खरेदीदारांसाठी उत्साहवर्धक वातावरण निर्माण करा.
सोलापुरातील विविध भागातील flat, shop, open plot, row houses यासारख्या विविध प्रॉपर्टीच्या माहितीसाठी आजच ability construction या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.